छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान दिलं गेलं आणि ह्या जो काही भारताचा आणि महाराष्ट्राचा जो काही ऐतिहासिक वारसा आहे तो जागतिक स्तरावरती पोहोचला आणि त्याच अनुषंगानं इत्यंभूत माहिती ही परीक्षाभिमुख पद्धतीनं आणि इतिहासाच्या दृष्टिकोनातून देण्यासाठी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी समोर आलेलो आहे. नमस्कार, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. एखादा टॉपिक अभ्यासत असताना किंवा त्याचा अभ्यास करत असताना तो का अभ्यासला गेला पाहिजे याचा उद्देश जो आहे तो आपल्याला स्पष्ट असला पाहिजे. त्याच्यापैकी पहिला उद्देश तर क्लिअरच आहे की जो आपला गौरवशाली इतिहास आहे तो महाराष्ट्रातल्याच नव्हे तर भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला माहीत असला पाहिजे आणि ज्यांना तो माहिती आहे तो इतरांना सांगण्याची त्याची ती जबाबदारी असली पाहिजे. आणि दुसरा उद्देश असतो तो म्हणजे एखाद्या परीक्षेची जेव्हा आपण तयारी करतोय त्या परीक्षेमध्ये या घटकावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो का आणि जर विचारला जात असेल तर निश्चितपणे तो कशा पद्धतीनं असू शकतो. तर बघा, परीक्षाभिमुख पद्धतीनं पाहत असताना याच्यावरती आलेले पीवायक्यू हे तुम्हाला सांगून जात असतात की यावरती आलेला प्रश्न हा कशा पद्धतीने आलेला आहे. मग त्या अगोदर जाणून घेऊया आणि सोबतीनं याच्याबाबतची इत्यंभूत माहिती सुद्धा आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी यापूर्वी या घटकावरती आलेला प्रश्न कसा आहे की पुणे जिल्ह्यातील कोणते किल्ले हे पर्यटनासाठी प्रसिद्ध आहेत, म्हणजे डायरेक्टली प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे किल्ले या टॉपिकवरती, बरोबर. भलेही त्याच्यावरती यापूर्वी जागतिक वारसा स्थळांचा समावेश नसला तरी किल्ल्यांवरती प्रश्न आलेला आहे. त्यामुळं इथं तुम्हाला जे काही बारा किल्ले आहेत त्याच्यावरती प्रश्न विचारत असताना त्यांचं लोकेशन आणि त्यांचा जिल्हा सुद्धा तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरा या ठिकाणी प्रश्न आहे की कोणत्या स्थळांचा समावेश हा सांस्कृतिक वारसा यादीमध्ये होत नाही. तर लक्षात ठेवा, जेव्हा जागतिक वारसा स्थळ जाहीर केले जात असतात तेव्हा तीन गटामध्ये त्यांची विभागणी केली जात असते. त्याच्यापैकी पहिला गट आहे तो म्हणजे सांस्कृतिक वारसा स्थळ, दुसरा आहे नैसर्गिक वारसा स्थळ आणि तिसरा जो आहे तो म्हणजे लक्षात ठेवायचं मिश्र वारसा स्थळ. मिश्र म्हणजे काय तर सांस्कृतिक आणि नैसर्गिक यांचं संमिश्र तिथं अस्तित्व आपल्याला पाहायला मिळतं. अशा प्रकारच्या तीन गटामध्ये यांची विभागणी केली जात असते. तर बघूया आपण आता हे झाले प्रश्न, म्हणजे या पद्धतीचे प्रश्न आपल्याला परीक्षा पद्धतीनं इतर परीक्षांमध्ये पुढे येऊ शकतात. हे पीवायक्यू आहेत Mpsc न विचारलेले. आता बघूया पुढे. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी जे बघितलं तर जे काही सत्तेचाळीसवी UNESCO ची जी काही बैठक आहे ती फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी पार पडलेली आहे आणि त्या ठिकाणी झालेल्या या बैठकीमध्ये या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान दिले गेलेले आहे. मग या प्रश्नाच्या अनुषंगाने आपल्याला पाहता येईल की ते जे किल्ले आहेत ते लोकेशन नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत ते सुरुवातीला आपण पाहून घेऊया. ठीक आहे, बघा आता बारा किल्ले आहेत, त्यामध्ये साल्हेर किल्ला आहे जो नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, त्याच्यानंतर पन्हाळा किल्ला आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, शिवनेरी किल्ला आहे पुणे जिल्ह्यामध्ये, लोहगड आहे पुणे जिल्ह्यामध्ये, खांदेरी किल्ला आहे रायगड जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर पुन्हा या ठिकाणी रायगड किल्ला जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी म्हणून ओळखला जातो तो किल्ला जर बघितला तर या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये. प्रतापगड जो आहे जो महाराजांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून ओळखला जातो तो म्हणजे प्रतापगड या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये.
सुवर्णदुर्ग किल्ला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, राजगड किल्ला, आता राजगड किल्ला हा स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून ओळखला जातो आणि लक्षात ठेवा हा पुणे जिल्ह्यामधला अत्यंत महत्वाचा किल्ला आहे. ठीक आहे, विजयदुर्ग किल्ला जर बघितला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग किल्ला हा सुद्धा इथं सिंधुदुर्ग किल्ला जिल्ह्यामध्ये असलेला पाहायला मिळतोय. विजयदुर्ग किल्ला जर बघितला तर हा इथं असणारा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यांच्या सीमावर्ती भागामध्ये आहे बरं का. हे सुद्धा तुम्हाला या निमित्तानं काय करता येईल, लक्षात ठेवता येईल. मग बघा या ठिकाणी जेव्हा किल्ले आपण पाहतोय कोणत्या जिल्ह्यामध्ये किती किल्ले आहेत, त्याच्यापैकी जर बघितलं पुणे जिल्ह्यामधला एक आहे, त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यामधला दुसरा, त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यामधला हा तिसरा, म्हणजे पुणे जिल्ह्यामधले एकूण किती किल्ले आहेत रे, तर तीन किल्ले हे जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समाविष्ट केले गेलेले आहेत. त्याच्यानंतर जर बघितलं नाशिक मधला एक आहे, कोल्हापूर मधला एक आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं तर खांदेरी किल्ला म्हणजे रायगड जिल्ह्यामधले जर बघितले रायगड आणि दोन हे दोन जिल्हे जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी रायगड मधले म्हणजे रायगड किल्ल्यातले रायगड जिल्ह्यातले दोन किल्ले आहेत. नंतर जर बघितलं तर सातारा जिल्ह्यामधला एक आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले जर बघितले तर या ठिकाणी आपल्याला दोन किल्ले असलेले पाहायला मिळतात आणि रत्नागिरी मधला एक आहे. अशा पद्धतीनं हे किल्ले आणि एक जो बारावा किल्ला आहे तो महाराष्ट्राच्या बाहेर दक्षिणेकडे तमिळनाडू राज्यामधील जिंजी या ठिकाणचा आहे बरं का, जे स्वराज्याचा एक भाग होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे बंधू जे काही व्यंकोजी राजे भोसले यांच्या या ठिकाणी सत्तेखाली असणारा जिंजी किल्ला हा महत्वपूर्ण आहे, जो राजाराम महाराजांनी आश्रय घेण्यासाठी उत्तर पूर्वीच्या महाराजांच्या नंतरच्या कालखंडामध्ये हा वापरला होता. ठीक आहे, अशा पद्धतीने हे बारा किल्ले आहेत. बघा आता या बारा किल्ल्यांना एकत्रित MARATHA MILITARY LANDSCAPE असं म्हणून या ठिकाणी जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये काय केलं गेलेलं आहे, समाविष्ट केलं गेलेलं आहे. मग लक्षात ठेवा भारतातील वारसा स्थळांची संख्या आता किती झालेली आहे, तर ती संख्या झालेली आहे चौवेचाळीस. लक्षात ठेवायचं ही संख्या महत्वाची आहे चौवेचाळीस आणि चौवेचाळीस व जागतिक वारसा स्थळ म्हणून या ठिकाणी या मराठा मिलिटरी लँडस्केपला दर्जा दिला गेलेला आहे. आता मागचे काही जागतिक वारसा स्थळ जर बघितले दोन हजार चोवीस मध्ये मोईदम्स जे आसाम राज्यामध्ये आहेत, अहोम साम्राज्याचे जी काही समाधी स्थळं आहेत त्यांना या ठिकाणी जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान दिलं गेलेलं होतं. त्याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल दोन हजार तेवीस मध्ये दोन जागतिक वारसा स्थळ दोन स्थळांचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान दिला गेला. त्याच्यामध्ये शांतिनिकेतन आणि दुसरं आहे होयसळ कालखंडातील मंदिरं, तीन मंदिरं असे या ठिकाणी हे अलीकडचे जागतिक वारसा स्थळ आहेत. ठीक आहे, आता बघूया महाराष्ट्रातील एकूण जागतिक वारसा स्थळांची संख्या किती झालेली आहे. हे बाराला आपण या ठिकाणी एकच पकडायचं मिलिटरी MARATHA MILITARY LANDSCAPE म्हणून, ते एक झालं. त्याच्यानंतर जर बघितलं तर यानंतर आपल्याला पाहायला मिळतात बघा या ठिकाणी एक पाहिलं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा सगळ्यात पहिलं जागतिक वारसा स्थळ महाराष्ट्रातलं कोणतं आहे, अजिंठा लेण्या बरं का. अजिंठा लेण्या एकोणावीसशे त्र्याऐंशी मध्ये यांना जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान दिलं गेलं आणि हे आहेत लक्षात ठेवा छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, दुसरं जागतिक वारसा स्थळ मध्ये होतं ते म्हणजे वेरूळ लेण्या. ठीक आहे, वेरूळ लेण्या जर बघितल्या यांना सुद्धा एकोणावीसशे त्र्याऐंशी मध्ये जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान दिलं गेलं आणि हे सुद्धा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहेत. तिसरं जागतिक वारसा स्थळ जे आहे ते लक्षात ठेवायचं घारापुरी बेट, घारापुरी लेण्या, त्या बेटावरती असणाऱ्या घारापुरी लेण्या यांना एकोणावीसशे सत्याऐंशी मध्ये जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान दिलं गेलं आणि या लेण्या आहेत रायगड जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवा, त्याच्या मुंबईवरून जरी जावं लागत असलं तरी त्या रायगड जिल्ह्यामध्ये येतो. त्याच्यानंतर या ठिकाणी चौथं जागतिक वारसा स्थळ आहे, त्याचं नाव लक्षात ठेवायचं की ते आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, बरोबर, सीएसएमटी. आपण पूर्वी त्याचं व्हीटी नाव होतं, नंतर सीएसटी केलं आणि आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजे सीएसएमटी या ठिकाणी केलं गेलं आहे. याला दोन हजार चार मध्ये जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान दिलं गेलं मुंबईमधील. ठीक आहे, पुढे आहे लक्षात ठेवायचं पाचवं जागतिक वारसा स्थळ ते म्हणजे पश्चिम घाट. आता पश्चिम घाट जर बघितला हा फक्त काही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नाहीये, वेस्टर्न घाट आपण त्याला म्हणतोय, हा फक्त महाराष्ट्रामध्ये नाहीये, त्याचा समावेश जर बघितला महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, केरळ या राज्यामध्ये आहे. ठीक आहे, याला जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान मिळालं दोन हजार बारा मध्ये. आणि त्याच्यानंतर सहावं जागतिक वारसा स्थळ होतं ते म्हणजे लक्षात ठेवायचं व्हिक्टोरियन जे काही व्हिक्टोरियन आर्ट जे काय आहेत, आर्ट गॅथिक बिल्डिंग ज्या होत्या ना त्या व्हिक्टोरियन आर्ट, ठीक आहे, गॅथिक बिल्डिंग ज्या होत्या त्यांना दोन हजार अठरा मध्ये जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान दिलं गेलं मुंबईमधील. ठीक आहे, हे सुद्धा आता या जर बघितल्या तर आपल्याला पाहायला मिळतात काही प्रायव्हेट बिल्डिंग सुद्धा आहेत आणि काही सरकारी बिल्डिंग आहेत. त्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला बीएमसी ची बिल्डिंग असेल, मुंबई हायकोर्टाची बिल्डिंग असेल, यांचा समावेश हा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान दिलं गेलं आहे. आणि दोन हजार पंचवीस मध्ये दोन हजार पंचवीस मध्ये जे आहे ते म्हणजे लक्षात ठेवायचंय मला मराठा जे काही आपण म्हणूया मिलिटरी लँडस्केप हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. MARATHA MILITARY LANDSCAPE या ठिकाणी यांना जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान दिलं गेलं आणि अशा पद्धतीने हे जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये महाराष्ट्रातील कितवं आहे सातवं आणि भारतातलं कितवं ठरलेलं आहे इथं चौवेचाळीस हे स्थान ठरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मग थोडक्यामध्ये याच संदर्भामध्ये प्रश्न विचारत असताना बघा इथं सुद्धा प्रश्न विचारला की सर्वाधिक म्हणजे जगभरामधले किती झालेले आहेत, तर लक्षात ठेवायचं की इथं पाहायला मिळतंय बघा आता जगभरामध्ये सर्वाधिक जागतिक बाराशे त्रेचाळीस झालेत, त्याच्यापैकी सांस्कृतिक वारसा स्थळ किती आहेत नऊशे ते बहात्तर, नैसर्गिक आहेत दोनशे एकतीस आणि चाळीस जे आहेत ते मिश्र वारसा स्थळ आहेत. अशा पद्धतीने ही माहिती आहे. त्याच्यानंतर जर बघितलं भारतातील सांस्कृतिक आहेत छत्तीस, नैसर्गिक आहेत सात आणि मिश्र आहे एक, ते आहे लक्षात ठेवायचं कांचनगंगा.
ठीक आहे, कांचनगंगा जे सिक्कीम मध्ये आहे. ठीक आहे, कांचनजुंगा सुद्धा म्हणतात त्याला बरं का, कांचनजुंगा, कांचनगंगा. ठीक आहे, आता जगभरामध्ये सर्वाधिक जागतिक वारसा स्थळांची संख्या असणारा जो देश आहे तो म्हणजे इटली एकसष्ट आहेत, चीन साठ आहेत, जर्मनी पंचावन्न आहेत. त्याच्यानंतर चोपन्न वारसा स्थळांसह फ्रान्स हा चौथ्या क्रमांकावरती, स्पेन पन्नास सह पाचव्या क्रमांकावरती आणि सहाव्या क्रमांकावरती भारत हा देश चौवेचाळीस जागतिक वारसा स्थळांना घेऊन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. या पद्धतीने आता याच्या व्यतिरिक्त काय माहिती लक्षात ठेवायची आहे बघा, जागतिक वारसा दिवस अठरा एप्रिलला आहे, भारतात चौवेचाळीस आहेत, जगात बाराशे त्रेचाळीस आहेत आणि भारतातलं पहिलं जागतिक वारसा स्थळ एकोणावीसशे त्र्याऐंशी मध्ये अजिंठा आणि वेरूळ, अजिंठा वेरूळ आणि आग्रा किल्ल्याला या ठिकाणी स्थान दिलं गेलेलं होतं. हे सुद्धा तुम्हाला काय करता येईल, लक्षात ठेवता येईल. अशाच पद्धतीची या ठिकाणी ही माहिती आहे आणि याच्या संदर्भामध्ये ही जी काही पीडीएफ आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिली जाईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची तुम्हाला लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. त्या लिंकच्या आधारे या ठिकाणी काय करायचंय, ही हे सर्च केलं तरी तुम्हाला मिळून जाईल आपलं टेलिग्राम चॅनल आणि त्याचबरोबरीनं लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे तिथून सुद्धा. शेवटी जाता जाता हा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालील किल्ल्यांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम लावा, याचा स्क्रीनशॉट घ्या आणि या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. किल्ले आहेत सिंहगड, पुरंदर, दौलताबाद आणि प्रतापगड अशा या किल्ल्यांचा कुठून दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम लावायचा आहे, याचा योग्य उत्तर तुम्हाला काय करायचंय कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि या ठिकाणी लाईक करायला विसरू नका. Thank you so much, all the best all of you.